नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या एकोणचाळीस विभागांमध्ये कार्यरत सोळा लाख कर्मचाऱ्यांना अद्यापही सप्टेंबर महिन्याचा पगार हा मिळालेला नाही. अर्थ विभागाच्या सेवार्थ प्रणालीवर कर्मचाऱ्यांची माहिती अपडेट झाल्याशिवाय वेतन निघणार नाही, हे मात्र सत्य आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना पगाराविना राहण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टनुसार जुलै दोन हजार पंचवीसपासून राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतनासंदर्भात कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तपशील एकत्रित स्वरूपाचा करण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करण्यात आली. त्यानुसार अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन देयके सेवार्थ प्रणालीद्वारे ही अदा होत असताना ऐन दिवाळीच्या पुढे सेवार्थ प्रणाली अपडेट करण्याची गरज वित्त विभागाला का पडली, असा सवाल हा उपस्थित केला जात आहे. राज्य शासनामध्ये एकोणचाळीस शासकीय विभाग आहेत आणि अठ्ठावीसच्या वर महामंडळे कार्यरत आहेत. कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन कोषागार कार्यालयातून मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते थेट जमा केले जाते. मात्र पदांचा ताळमेळ न झाल्यामुळे कोषागार कार्यालयाने माहे सप्टेंबर महिन्याचे वेतन बिल संबंधित विभागांना परत केले नाही. एक तारखेला पगार देण्याचा शासन निर्णय असताना सात ऑक्टोबरपर्यंत कर्मचाऱ्यांना अद्यापही वेतन. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.